योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, तुमचा जानेवारीचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे काय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता ताईंनो, जानेवारीमध्ये बघा हप्ता, नवीन हप्त्याचं जे गिफ्ट आहे तुम्हाला नवीन गिफ्ट कधी भेटणार आहे नवीन वर्षानिमित्त, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करणार आहोत. बघा, तर शासनाकडून काय माहिती आलेली आहे लाडक्या बहिणींचं. तर बघा महिलांनो, पंधराशे की एकवीसशे रुपये नवीन नवीन वर्षात बघा तुमच्या खात्यात किती पैसे येणार बघा. तर पंधराशे येणार की एकवीसशे येणार, ही आताची मोठी अपडेट आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नुकताच पंधराशे रुपयांचा सहावा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा दिलासा मिळालेला आहे बघा. तर महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे, मोठे गुड न्यूज त्यांना मिळालेली आहे बघा. पंधराशे रुपये त्यांना जमा खात्यात जमा झालेला आहे. त्यामुळे आता महिलांना एकवीसशे रुपये कधी जमा होणार हा पण प्रश्न सर्व बहिणींना, सर्व माता बहिणींना पडलेला आहे की एकवीसशे कधी जमा होणार. त्यामुळे तुम्ही बघू शकता की जे पंधराशे रुपये जमा करायला सुरुवात केली होती, त्यामुळे आता ज्या ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्याआधीच अर्ज भरले आहेत अशा त्या महिलांच्या खात्यात विधानसभा निवडणुकीच्या आधीच पाच महिन्यांचे ऑक्टोबरचे साडेसात हजार रुपये जमा झाले होते बघा. किती? साडेसात हजार रुपये जमा झालेले होते. त्यामुळे बघू शकता ज्या ज्या महिला आहेत की त्यांना पैसे दरम्यान बघा इथं माहिती देण्यात आलेली आहे की ज्यांना ज्यांना या दरम्यान ऑक्टोबर निवडणुका संपल्याआधीच त्यांना पैसे मिळालेले आहेत, तर अशा महिलांसाठी तर या कारणांमुळे बघा महायुती सरकारने लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता वाढवून देण्याची घोषणा केलेली होती. पंधराशे रुपयाचा निधी एकवीसशे रुपयेपर्यंत देण्याचे आश्वासन पण देण्यात आलेले होते. आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी पाहायला तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता आतापर्यंत सरकारने महिलांना सहा हप्ते दिले आहेत. निवडणुकीआधीच महिलांच्या खात्यात पाच हप्ते जमा झाले आहेत. त्यानंतर बघा सहावा हप्ता निवडणुकीनंतर देण्यात आला आहे. हा हप्ता नोव्हेंबरचा होता, त्यामुळे डिसेंबरचा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यात कधी जमा होणार आहे काय ह्याचा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणींनी, सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा. तर बघू शकता की ज्या ज्या महिला आहेत की त्यांना पैसे मिळालेले आहेत किंवा मिळालेले नाहीत, तर अशा महिलांसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. तुमचा जानेवारीचा जो हप्ता आहे, तर सर्वात अवघड ही बाब असणार आहे की अर्थसंकल्पात निधीसाठी केलेली तरतूद या सगळ्या महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत, त्यामुळे कदाचित महिलांना नवीन वर्षात पंधराशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. जर हा निधी देण्यादरम्यान हा निर्णय झाला तर निधी वाढवून देण्याची शक्यता आहे बघा.
तर तुम्हाला एखाद्या वेळेस एकोणतीस डिसे किंवा एकतीस डिसेंबर या दरम्यानसुद्धा तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो. पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये असा पण जमा होऊ शकतो, एकवीसशे रुपये. ठीक आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज आहे की लवकरच तुम्हाला जानेवारीचा हप्ता जो आहे तो दाट मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंधराशे मिळणार की तीन हजार, म्हणजे पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार, ही मोठी बातमी आहे. तर बघा, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळतच, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी बिग अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. बघा, लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही मोठी बातमी आहे तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, तर आनंदाची बातमी आहे. तर सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती वेळोवेळी पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व बहिणींनी, सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, ठीक आहे, तर जास्तीत जास्त बहिणींना एकच निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आणि लाईक करा, आपल्या नातेवाईकांपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुम्हाला लवकरच तुम्हाला जानेवारीचा हप्ता जो आहे तो नवीन वर्षानिमित्त जमा होणार आहे आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.